हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे ही शेगडी तुम्ही बघू शकता. आपण आपल्या चॅनलवरती लकी ड्रॉ ठेवला होता. तर तीन वस्तू ठेवल्या होत्या आपण, कुकर, गॅसची शेगडी, मिक्सर. तर ज्या ताईला पहिले म्हणजे शेगडी लागली होती ना, तर त्या ह्या ताई आहे, वैशाली नाव आहे त्यांचं, वैशाली कोळी. तर आणि त्यांनी मला ना काल व्हिडिओ काढून पाठवला. तर त्यांनी काल केली पूजा त्या शेगडीची आणि एवढी छान पूजा बघून ना इतकं मन प्रसन्न वाटलं मला. म्हणजे किती पॉझिटिव्हिटी आहे घरामध्ये पण, म्हणजे मस्त मंत्र लावून आणि एकदम छान पूजा असते. एवढं म म्हणजे मलाच पाहून इतकं प्रसन्न वाटलं आणि खूप भारी पण वाटलं शेगडीची पूजा करताना. किती छान मस्त दिवे ठेवले आहे, फुलं म्हणजे फुलांची रांगोळी, एवढं भारी वाटतं ना. आणि खरंच म्हणजे जेव्हा कधी आपल्या घरात नवीन वस्तू येते ना, असंच आपण आनंदाने तिचं स्वागत करतो आणि ती खरंच म्हणजे एखादी वस्तू आपल्यासाठी खूप लकी होत असते. तर असंच मला वाटतं ह्या ताईला ही गॅसची शेगडी ना खूप लकी हो, म्हणजे ताईचं घर एकदम भरभराटीने भरून जावं, एकदम मस्त असं सगळं काही एकदम चांगलं हो. आणि म्हणजे आपल्या सगळ्या सबस्क्रायबरचं काही काही ताई मला कमेंट्स करतात की अश्विनी आमच्यासाठी प्रार्थना कर बाळ होण्यासाठी वगैरे असं. तर मी सगळ्यांसाठी मा प्रार्थना करत असते. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकते, कमेंट्स जर आल्या ना ज्यां ज्यांच्याविषयी, तर मी कायम प्रार्थना वगैरे करत असते. आणि कधी कधी तर असे काही कमेंट्स येतात ना, म्हणजे इतकं वाचून एवढं भारी वाटतं ना, तर त्यावेळेस म्हणजे त्यांच्याविषयी तर आपल्या मनातून एकदम पॉझिटिव्हिटी निघत असते. म्हणजे त्यांनी कमेंट्स अशा टाकलेल्या असतात ना एवढ्या चांगल्या, तर ते वाचून आपोआपच आपण त्यांच्याविषयी चांगला विचार करतो. म्हणजे आपोआप त्यांच्याविषयी आपले म्हणजे मनातून अशी प्रार्थना नेत असते की त्यांचं खरंच चांगलं हो असं. म्हणजे कायम असं भारी भारी कमेंट्स असतात ना, कायम असं वाटतं की आप म्हणजे आपल्याविषयी किती चांगले आहे, तर देव नक्की त्यांचं खूप छान करेल असं आपोआप मला मनातून वाटत असतं. आणि खरंच आपण जसे विचार करतो ना तसे आपली लाईफ बनत चालते. जितकं आपण पॉझिटिव्ह असतो ना आपल्या लाईफमध्ये, तेवढं आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी येते, तेवढं आपलं चांगलं होत असतो. आणि जितकं आपण निगेटिव्ह राहतो ना, म्हणजे जितके निगेटिव्ह विचार करतो ना, तितकं लाईफमध्ये निगेटिव्ह होत चालतं. त्याच्यामुळे एकदम पॉझिटिव्ह विचार करायचे, एकदम चांगले विचार ठेवायचे. आयुष्यात एकदम तसंच घडतं जे आपण ठरवतो ना, हे असं होईल तर ते तसंच होतं. तर त्याच्यामुळे चांगलंच बोलायचं. कधी कधी कोणी कोणी कसं सतत निगेटिव्ह बोलत असतं, हे असं होईल, हे असं होईल, हे ते तसं आहे, तर ते तसंच होतं. म्हणजे तुमच्या लाईफमध्ये ते तसंच घडतं. तर त्याच्यामुळे मी खूप अनुभवलं की ज्यावेळेस आपण चांगले विचार करतो ना, खूप पॉझिटिव्हिटी, म्हणजे मी पहिल्यापासून माझे जे विचार आहे ना, मी असं होईल तसं होईल, तसं सेम तसंच होतं माझ्या लाईफमध्ये. एकदम भारी होतं, पॉझिटिव्हिटीने सगळं काही चांगलं होतं. जे आपल्या नशिबात नसतं ते पण मिळत असतं.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेली शेगडी मला अश्विनी ताईने आणि दादांनी पाठवली होती. शेगडी खरंच खूप छान आहे. त्यांनी पिजन कंपनीची ती दाखवली होती, जशीच्या तशी त्यांनी ती मला पाठवली आहे. त्यासाठी ताईने आणि दादांनी खूप मेहनत घेतलेली आहे. ती त्यांनी मला महिनाभर आधीच पाठवली, पण मला व्हिडिओ टाकायला लेट झालं, त्यामुळे आणि मी खूप खुश झाली. सर्वांनी ताईच्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you so much.